अं, आठ महिन्यानं येण्याचं कारण पहिली गोष्ट ह्याच बोनवलीच्या अड्ड्यात अं, मे महिन्यात जयेश पाटलांच्या सोन्याबरोबर बैल पळाला. त्यावेळेस आम्ही खूप अंतराने शर्यत केली, पण अंधार होता आणि संध्याकाळची गाडी गावली नाही. त्याच्यानंतर पुढं बैल अडकून मागचा डावा पाय फ्रॅक्चर होता, ते पण लवकर आम्हाला कळायला सुचतोय सुचतोय. दोन महिने आमचे त्याच्यातच गेले. दोन महिन्याने एक्सरे काढल्या, पुन्हा तीन चार महिने आम्ही म्हणजे काळजी घेतली आणि बैल बसून ठेवला. आणि आज आठ महिन्यानंतर अं, पहिल्यांदा बैल पळवला एक रेसल काढून. त्यावेळेस बैल पहिल्या एवढा पळाला, मनाचं असं समाधान वाटलं. म्हणजे
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बोनिवलीचा अड्डा आणि विशेष आज काही जास्त आपल्याला बैल तिथं आहे की नाही माहिती नाही, कन्फर्म नाही. तर मी जाणार आहे नक्की, कारण अड्डा कव्हर करणं हा माझं काम आहे, तुमच्यावर पोचवायचा व्हिडिओ. तर चला आता मी जातो. आणि विशेष आज अं, बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये एक आपल्याला शर्यत पण होती, माहिती नाही ती जमले की नाही जमले. गरुड्याची बॅनर सुटला होता दहा गोंड्यांवर. तर बघूया ती शर्यत असली तिचा पण आढावा घेऊ आणि संपूर्ण काय डिटेल असेल ती तुमच्यावर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि नक्कीच मित्रांनो, तुमचा सपोर्ट भेटतो ना मला खूप चांगला, असाच सपोर्ट दाखवा भावाला, नेहमी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत जाईन. तर चला आता जातो मी अड्ड्यामध्ये. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, अं, आज लय दिवसानंतर आज बादलला आम्ही come back करताना बघितलंय. आज अं, सलग आठ महिन्यानंतर मला तर वाटतं बादल तुमचं या अड्ड्यामध्ये आलाय. दादा, काय सांगाल तुम्ही?
अं, आठ महिन्यानं येण्याचं कारण पहिली गोष्ट ह्याच बोनवलीच्या अड्ड्यात अं, मे महिन्यात जयेश पाटलांच्या सोन्याबरोबर बैल पळाला. त्यावेळेस आम्ही खूप अंतराने शर्यत केली, पण अंधार होता आणि संध्याकाळची गाडी गावली नाही. त्याच्यानंतर पुढं बैल अडकून मागचा डावा पाय फ्रॅक्चर होता, ते पण लवकर आम्हाला कळायला सुचतोय सुचतोय. दोन महिने आमचे त्याच्यातच गेले. दोन महिन्याने एक्सरे काढल्या, पुन्हा तीन चार महिने आम्ही म्हणजे काळजी घेतली आणि बैल बसून ठेवला. आणि आज आठ महिन्यानंतर अं, पहिल्यांदा बैल पळवला एक रेसल काढून. त्यावेळेस बैल पहिल्या एवढा पळाला, मनाचं असं समाधान वाटलं. म्हणजे जे आपल्या बैलाला लागलेलं लागून बैल आपला आजारातून उठून तेवढाच पळतोय, त्याचा म्हणजे अभिमान आहे पूर्ण आम्हाला सगळ्यासनीच. आणि महत्वाचा विषय, घाटावर जेवढं ही केले आम्ही मेहनत, त्याच्यापेक्षा जास्त पुन्हा एक दोन महिने इथं बैल आलेला सहा झाल्यानंतर जे चालवणं हे करणे, ते अतुल शेठ मी सगळ्यांनी म्हणजे ग्रुपनं पूर्ण तोंडरे ग्रुप आहे ना, तोंडरे पनवेलचा सगळा एक साठ सत्तर मुलं आहेत सगळे, सगळ्यांनी ह्या बैलाची काळजी घेतली. त्या काळजीचं आज आम्हाला फळ शंभर टक्के भेटलं. आणि इथून पुढं बैल म्हणजे त्यानं सिद्ध करून दाखवलंय, जे मागच्या दोन वर्षात कधी दोन वर्ष हरला नव्हता बैल, कमीत कमी सलग पंच्याण्णव ते शंभर शर्ती आम्ही सलग केलेले होते आदतपणापासून. ते आज अं, म्हणजे हरलाच नाही बैल हो आजपर्यंत. एकच हरला, त्यानंतर लागल्यानंतर इथं हरलेलं मुंबईत, ते पण काय आलं नाही. बोनवलीच्या गुलाल झाल्यानंतर एक मैदान आम्ही हरलो पडग्याला, पण काय काय नाही प्रॉब्लेम पुन्हा पायाचा निघाला आणि आज बैल पळतोय. आज पळतोय म्हणजे आता काय बोलाय म्हणजे हीच राही ना की बैल आजारात उठून एवढा पळतोय किंवा त्यानं सिद्ध करून दाखवलं मी असेल तर महाराष्ट्रात मी गाडी कोणाला देणार नाही, हा सिद्ध ह्या बैलांना आज करून दाखवले.
शेठ, आठ महिन्याचा विश्रांती आज बादलला घेऊन खूप मनामध्ये एक विचार आला असतील ना की आता काय कसं काय व्हायचं ते, मग कसं काय तर तुम्ही एक स्वतःला सांभाळून आज बादलला पुन्हा उभा केला?
पहिली गोष्ट, आठ महिन्यानंतर बैल पळवायचा होता. आम्ही म्हणलो मैदानात जाऊन शर्यत जमू, पण सगळे म्हणले नाही मैदानात आपण कधी मैदानात जमवलं नाही, बॅनर टाकून शर्यत जमू. मग बॅनर टाकला आणि पहिलाच फोन आला की शर्यत करताय का. तर पहिल्यापासून एक ग्रुपला अख्ख्या सवय आहे, ज्याचा फर्स्ट कॉल येईल त्याला नाही म्हणायचं नाही, मग कुणाचा पण येऊन द्या. मग त्या फर्स्ट कॉलला आम्ही हो म्हणलो, पहिल्यांदा फोन आले त्यासनी हो म्हणलो. त्याच्यानंतर आमची शर्यत जुळली. मग बैलाचं काय, मग प्रत्येकाला वाटतं इकडं तिकडं. आता तू बैल आमचा लक्षाने तुलीचा हा घरचाच आहे, घरचा म्हणजे शेठच्या मेहुण्यांचाच बैल आहे, तो घरातल्या गतच आहे म्हणजे बैल. मग ते हाईच घरची गाडी, सगळ्यांचा विचार ठरला एक दोन दिवसात की काय नाही आपण लक्षाची ती गाडी पहिली पळाले तीच गाडी पळवायची, आणि तीच गाडी गुलालाची आम्ही पुन्हा वन्समोर पोळली आज आणि पुन्हा गुलाल झाला झाला डबल.
आणि समोरून गाडी कुठली होती आपल्याला?
समोरून बिरदोल्याचा इथला नखऱ्या होता.
मग काय सांगाल, आजचं नियोजन तर खूप चांगलं आणि आठ महिन्याच्या नंतर हा गुलाल. आज शेटचा पण एक स्वप्न होता, कारण मी बघतो शेटला गाडीवर येऊन बसायचं, आज दुसऱ्यांच्या शर्यती बघायचं आणि बादलला त्याच्यातून बघायला भेटत नव्हतं शेटला.
विषय काय आहे माहिती आहे का हा बैलाचा, बैल शेटकडे एक चार पाच आहेत बैल, ह्याच्यापेक्षा टॉपची गेली, टॉपची होणार आहेत किंवा आहेत आत्ता पण आहेत आमचे चालू, म्हणजे आत्ता मागच्या महिन्यापासून होते, दररोज नाव होतं बिनजोडला किंवा शर्ती होत होत्या. पण जी ह्या बैलानं मन जिंकलंय ना सगळ्यांचं लहानपणापासून, म्हणजे आदत बच्चा असताना तेव्हापासून ह्यो न हरलाय. आणि बादल म्हणजे सगळ्यांचंच प्रेम आहे या बैलावर. असं नाही की ह्यो बैल कमी पळाला काय झाला, पण हरत नाही ही कॉन्फिडन्स सगळ्याच नाही. आणि बैल ह्यो पळाला ना ह्याच्यातच म्हणजे आज सगळ्यांनी जिंकलंय, गुलाल पहिला झाला ना ह्याच्यातच मन जिंकलंय की आपला बैल पळतोय असं. म्हणजे
कुठं ना कुठं आज सर्वांचा एक श्रम होता आणि सर्वांचाच काम आज यशी आलंय. काय सांगा सर्वांविषयी मग?
आता कसं आहे माहितीये का, बैलापेक्षा सगळ्यांनी जी कष्ट घेतले या बैलासाठी त्यामुळे ह्यो बैल पळतोय आज. असं नाही की मी म्हणू शकत किंवा शेठ म्हणू शकत, म्हणजे जेवढा ग्रुप होता तेवढ्यानी सगळ्यांनी म्हणजे मनापासून एक दिवस असा नाही की घाटाव बैल असला किंवा मुंबईत असला, प्रत्येक दहा पंधरा जणांचे एकामेकाला कॉल व्हायचे, बैल कसा आहे, मग आपला बादल कधी पळ. इतक्या दिवसात म्हणजे कुठलाही बैल नेला घरातून, इथनं तोंडऱ्यातून बैल काढला की म्हणत होते की शो बैल, पण जे बादल आज काढलाय ना ते काल रातच्या पासून काही काही जण साडेचारलाच फोन केले कधी जायचं काय नाही. दररोज बैल आम्ही आता दुपारची माहिती शर्ती होते तिथं जवळच आहे, एक दीड वाजता बैल भरतो, पण आज सकाळी साडेसात वाजल्यापासून सगळी गोट्यावर बेड्यावर होती ती, की बैल न्यायचा शर्तीला म्हणून, म्हणजे एवढी उत्सुकता होती.
सगळ्यांना म्हणजे एक्साइटमेंट होती आणि त्यातच आज हा गुलाल.
हा होते. हा गुलाल, पहिलाच गुलाल.
आणि कुठं ना कुठं एक टोंडरे गावचं नाव मला तर वाटतं या बादलनीच आज या क्षेत्रामध्ये टिकवून ठेवलंय.
हा मोठं केले.
काय सांगाल याविषयी मग?
आता कसं आहे, अं, बैलानं म्हणजे बैलाचा पण स्टार आहे आणि बैल आम्हाला भेटला ज्या माणसापासून, म्हणजे लहान कोंड होतो या बैलाचा दोनदा व्यवहार दुसऱ्या ठिकाणी चाललेला, अच्युत ड्रायव्हर रेठरे ह्या ड्रायव्हरने आम्हाला आपला बैल असा दिलेला होता. आणि असं नाही की दहा लाखाचा आणि चाळीस लाखाचा बैल घेतलेला, फक्त नव्वद हजार रुपयाचा बैल आहे खोंड असताना लहानपणी घेतलेला. पण नव्वद हजाराच्या बैलानं एवढं काही जिंकून दिलंय, म्हणजे महत्वाचं मन एकाच नाही दोघाचं नाही, सगळ्या ग्रुपचं आणि घरातल्यांचं, हा गावाचं पण, हा
आणि गावाचं पण, कारण एक गावाचं नाव आज पुढे आणतो हा बैल.
हा
आज बादल टोंडरे गावचं म्हटलं तर खूप चर्चेत असतं आणि अड्ड्यात आल्यानंतर शेटचा पण तो रुतबा, गाडीवर बसून एक विशेष म्हणजे चांगली एक कामगिरी शेटची पण.
हा हा. आणि घाटावर एक मुलगा होता ओमकार यादव म्हणून मुंड्याचा, हा त्याच्यापाशी घरी बैल असतोय. मग बैल इथं आलाय जेव्हापासून तेव्हा दिवसातून चार पाचदा फोन करणार शेटला की बैल कसा आहे, वैरण खातोय का काय करतोय. आज तो आजारी आहे घरी, नाही तर आज येणार होता, तरी आज दवाखान्यात म्हणून मी येतो, त्याला म्हणलं पुढच्या शर्यतीला आपण जाऊ, असं झालेलं.
बरोबर आहे. मग आता आजचा तर झाला गुलाल, आता परत पलवायचा काय विचार आहे का?
बैल आता पळणार की.
आजच्या अड्ड्यामध्ये तर नाही समजा तुम्ही पलवू शकता, कारण भरपूर दिवसानंतर हा गुलाल भेटलाय बादलला.
हा हा
आणि बादल तुमचा असंच गुलाल घेत राहो. शेठ तुम्ही पण काहीतरी बोलावा बादल विषय, कारण आज दोन शब्द तरी बोला शेठ, तुम्ही काय बोला.
आज फुल खुशी आहे, खूप दिवसांनी बैल जिंकलाय.
बरोबर आहे. मित्रांनो बघा, याला म्हणतात दिलदारी, कारण आज बादल म्हटलं तर त्यांचा जीव आहे खरा. आणि आठ महिन्याच्या नंतर आज ही विश्रांतीनंतर हा गुलाल. तर दादा तुम्हाला या गुलालासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरगत यश येवो हीच आपल्या चॅनल कडून शुभेच्छा असते.
धन्यवाद.
Thank you.